तुम्ही महामार्गावरून प्रवास करत असाल तर तुमच्यासाठी ही महत्वाची बातमी आहे याचं कारण म्हणजे प्रवास करताना वारंवार टोल भरण्याची कटकट असते बॅलेन्स पहा रिचार्ज करा फास्ट टॅग टोलमधून कट होतो की नाही ते चेक करा आता या कोणत्याच कटकटीला सामोरं जाण्याची आवश्यकता नाही याचं कारण म्हणजे एकदाच वर्षभराचा पास तुम्हाला काढता येणार आहे तीन हजार रुपयांचा पास एकदाच काढून तुम्ही वर्षभर टोल न भरता फिरू शकता याबाबत केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांनी घोषणा केली केंद्र सरकारने फास्टॅग वर आधारित एक स्कीम लॉन्च केली आहे यामध्ये तीन हजार रुपयांचा पास काढून तुम्ही टोल भरण्याच्या कटकटीपासून वाचू शकता ही योजना पंधरा ऑगस्ट दोन हजार पासून सुरू होणार आहे ही योजना संपूर्ण देशात एकाच वेळी लागू करण्यात येणार आहे तीन हजार रुपयांमध्ये चालकाला दोनशे ट्रिप करता येतील अशी अट ठेवण्यात आली आहे ही योजना नॉन कमर्शियल खासगी वाहनं कार जीप आणि व्हॅनसाठी लागू होणार आहे केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांनी ट्विट करून याबाबत माहिती दिली आहे तीन हजार रुपये किमतीचा फास्टॅग पास सुरू करण्यात येणार आहे देशातील राष्ट्रीय महामार्गावर अडथळ्याशिवाय प्रवास सुकर व्हावा म्हणून हा निर्णय घेण्यात आला आहे टोल प्लाझावर वाहनांची गर्दी होऊ नये वाहतूक कोंडी टाळणं आणि वेळ वाचवणे यासाठी हे पर्याय देण्यात आले आहेत वार्षिक पास योजना लाखो खासगी चालकांसाठी जलद सुरळीत आणि चांगल्या चांगला प्रवास अनुभवण्यासाठी सुरू करण्यात येणार आहे एकदाच पैसे भरायचे राज्य आणि राष्ट्रीय महामार्गावरील सर्व टोल हे चालणार आहे या योजनेमुळे केवळ पैसे वाचणार नाहीत तर तुमचा वेळ आणि प्रवासाचा अनुभवही सुधारे देशभरातील टोल प्लाझावरील जा जाम फास्ट टॅग स्कॅन आणि वारंवार पेमेंट करण्याच्या समस्यांपासून तुम्हाला आराम मिळेल हा पास राज्यमार्ग यात्रा ॲप आणि एन एच ए आय आणि एमओआरटीएचच्या वेबसाईटद्वारे हा पास घेता येणार आहे सरकारकडून याची लिंक लवकरच जाहीर केली जाणार आहे जे दररोज ऑफिस किंवा व्यवसायात प्रवास करतात त्यांना याचा सर्वात मोठा फायदा होईल याशिवाय हा लांब लॉंग ड्राईव्ह प्रेमींसाठी एक बोनस आहे यामुळे वार्षिक सहलींचे नियोजन स्वस्त होईल याशिवाय पारदर्शकता आणि वादांमध्ये देखील घट होईल

तीन हजार में जो पास है साल भर का उसकी अगर टोल पे किया जाएगा तो उसकी कीमत कम से कम दस हज़ार से ज़्यादा रुपए का टोल देना पड़ता था वो केवल तीन हजार में होगा और ये जो वैलिडिटी है एक साल में दो सौ ट्रिप वो क्रॉस कर सकते हैं इसके साथ साथ एक ट्रिप मीन्स एक टोल को क्रॉस करना इसका फायदा ये होगा कि दो सौ ट्रिप्स यानी दो टोल क्रॉस करना होगा और एक टोल क्रॉसिंग की एवरेज कॉस्ट केवल पंद्रह रुपये पड़ेगी कुछ जगह पर यह अस्सी रुपये है पचास रुपये है सौ रुपये है तो ये केवल पंद्रह रुपये हो जाएगी और मान लीजिए एक टोल पर आप पचास रुपये भी देते हो तो दो सौ टोल क्रॉस करने पर उसकी कीमत दस हजार होगी उसके बदले में आपको केवल तीन हजार रुपये में ये पास मिलेगा एनुअल पास और सालाना सात की बचत होगी और अभी जो सिस्टम हम लोग ला रहे हैं उसके बाद टोल लाके पे जैसे रुकना पड़ता था रुकने की भी जरूरत नहीं पड़ेगी और निश्चित रूप से ये जनता को ये स्कीम से राहत मिलेगी ये स्कीम केवल नेशनल हाईवे के लिए है क्योंकि वही हमारा अधिकार है बाकी रोड जो स्टेट के होते हैं उसके ऊपर ये लागू होने का प्रश्न ही नहीं होता मैं फिर से एक बार आपको ये विश्वास दिलाता हूँ कि इससे काफ़ी बड़ी राहत मिलेगी और पंद्रह अगस्त से ये स्कीम पूरे भारत भर शुरू होगी और जिसमें निश्चित रूप से आपकी जो तकलीफ थी वो कम होगी मैं फिर से एक बार आप सबका बहुत बहुत अभिनंदन करता हूँ और आपको शुभकामनाएं देता हूँ धन्यवाद नमस्कार सब्सक्राइब एंड प्रेस द आइकन नेवर मिस अपडेट